श्री संत गजानन महाराज संस्थान मुंडगाव येथील श्री गजानन महाराजांच्या पादुका कोल्हापूर येथे केदारनाथ सांस्कृतिक हॉलमध्ये श्री राकेश कापशीकर यांनी दर्शनासाठी आणलेल्या आहेत आणि तिथे या पादुकांची माहिती या संस्थेचे काही भक्त आणि सदस्य आपल्याला येथे देत आहेत.
जय गजानन. श्री गजानन महाराजांच्या दोन मूळ पादुकांमुळे पवित्र झालेले व काही काळ वास्तव्याने पुनीत झालेले मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथील पादुकांची ज्या गजानन महाराजांचे परमभक्त श्री झामसिंग राजपूत यांना महाराजांनी एकोणीसशे सहाला आपल्या मूळ चरण पादुका दिल्या होत्या, त्या पादुकांची स्थापना झामसिंगांनी स्वतःचा वाडा व शेती दान करून केलेली आहे. त्याच्यानंतर या पादुका मंदिराचे एकोणीसशे त्रेसष्टला रजिस्ट्रेशन झाले व त्यानंतर महाराष्ट्र शासनाने सुद्धा याला तीर्थक्षेत्र बचा दर्जा दिलेला आहे. मंदिराच्या प्रचार प्रसाराकरिता व संस्थांचे जे सामाजिक उपक्रम आहे त्यात मरणोत्तर देहदान, नेत्रदान, बासष्ट गावात संस्थांची जे सेवाधारी आहेत दोन हजार सेवाधारी, त्यांच्या माध्यमातून वृक्षारोपण, जलसंधारांचे कामं, वृक्षारोपण असे बरेचसे उपक्रम आहेत, लायब्ररी आहेत. तर याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे या दृष्टीने संस्थांच्या विश्वस्त मंडळाने गावकऱ्याच्या मदतीने आणि समस्त स सेवाधाऱ्याच्या सहयोगातून पादुका दर्शन सोहळा आयोजित केलेला आहे. याकरिता आता तेरा चौदा तारखेला चौदा मेला संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर कोथरूड पुणे आणि सतरा मे आणि अठरा मे कोल्हापूरला केदारनाथ सांस्कृतिक भवन, क्रशर चौक, कोल्हापूर येथे श्री राकेशजी कापशीकर साहेब व त्यांच्या सर्व मित्रमंडळ व भक्त परिवाराच्या सहयोगातून येथे आयोजन केलेले आहे. आणि विश्वस्त मंडळाच्या वतीने मी येथील भक्त मंडळी किंवा कापशीकर परिवार, मित्रपरिवार यांचे आभार मानतो. जय गजानन.
तुम्ही प्रत्येकानं आपलं नाव सांगा. प्रत्येक
मी महेश मनोहर गाडे, गजानन महाराज पादुका संस्थान व्यवस्थापक विश्वस्त.
या की.
गजानन महाराज संस्थानचे
सेवाधारी.
सेवाधारी. गजानन महाराज संस्थान सेवाधारी.
नाही नाही नाव सांगा तुमचं.
गणेश लक्ष्मण वाडेकर.
सुरेश आत्माराम काळे.
वासुदेव पुंजाजी भुसे.
मी मी वसंत दिनकर खोले. खालीच बसा.
अर्जुन देवसिंग रायरवाल, मी मंदिराचा कर्मचारी आहे.
प्रशांत रामराव आकोते, श्री गजानन महाराज पादुका संस्थान कर्मचारी.
गावंडे, गजानन महाराज पादुका संस्थान सेवाधारी. अशोक जगदेव काठोळे, मुंडगाव सेवाधारी.
भरत नारे सेवा.
मंदिरात.
मी योगी सम्राट संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगाव या मुंडगावचा एक सेवाधारी आहे आणि श्री क्षेत्र मुंडगाव ते पंढरपूर दिंडीचं जे नेतृत्व आहे ते संस्थांनी माझ्याकडे दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संत गजानन महाराजांचे पादुका दर्शन सोहळे होतात, ज्या ज्या ठिकाणी आयोजक बोलावतात त्या ठिकाणी आम्ही जात असतो आणि आवर्जून त्यामध्ये दिंडी घेऊन मी या ठिकाणी येत असतो. तर माझं असं सर्व भाविकांना, सेवेच्या भक्तांना एक सांगणं आहे की आपण आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये तर मुंडगावच्या संत गजानन महाराजांच्या पादुका ज्या प्रत्यक्ष महाराजांनी दिलेल्या आहेत, ह्या पादुका कोणी घडवल्या नसून ह्या प्रत्यक्ष महाराजांनी दिलेल्या आहेत. त्या पादुका संजीवन आहेत, देवी आहेत. त्या पादुकांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो. मी श्रीराम महाराज हिरुळकर पुन्हा आपणास विनंती करतो की आपण याचा लाभ घ्यावा ही विनंती.
चालेल.